पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा आजचा हा व्हिडिओ होणार आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी 100% या टॉपिकवरती एकतरी प्रश्न येतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे आचार्य देवव्रत यांची. प्रश्न 2, 29वे नियंत्रक लेखा महालेखापाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे TCA Kalyani यांची. प्रश्न 3, भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan यांची. प्रश्न 4 पाहूया. फसाईचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे रजित पुन्हानी यांची. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करत चला. प्रश्न 5, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF मध्ये 3 वर्षासाठी कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे उर्जित पटेल यांची. प्रश्न 6, सर्जिओ गोर यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे अमेरिकेचे. प्रश्न 7 पाहूया. टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे नोएल टाटा यांची. प्रश्न 8, रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे सोनाली मिश्रा यांची. प्रश्न 9, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे प्रवीर रंजन यांची. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे हा सुद्धा नोट डाऊन करा. प्रश्न 10 पाहूया. जेनिफर सिमन्स यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनून इतिहास रचला आहे? तर त्याचं उत्तर आहे सुरिनाम देशाच्या. प्रश्न 11, डॉक्टर दीपक मित्तल यांची भारताचे पुढील कोणत्या देशात राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे UAE देशाचे. प्रश्न 12, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे संजय सिंघल यांची. प्रश्न 13 पाहूया. उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे अमित खरे यांची. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. येत्या पोलीस भरतीला 100% चालू घडामोडीवरती, करंट अफेअर्सवरती हे प्रश्न विचारले जाणार. प्रश्न 14, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र VSSC चे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे ए राजराजन यांची. प्रश्न 15, इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी पुन्हा निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे गयाना देशाच्या. प्रश्न 16 पाहूया. भारताच्या रिसर्च अँड ॲनालिसिस विंग म्हणजेच रॉचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे पराग जैन यांची. प्रश्न 17, खाण मंत्रालयाच्या सचिवपदाचा कार्यभार कोणी स्वीकारला आहे? तर त्याचं उत्तर आहे पियुष गोयल यांनी. प्रश्न 18, यू न्योसॉ कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे म्यानमार देशाचे. प्रश्न 19 पाहूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर त्याचं उत्तर आहे आलोक आराधे व विपुल मनुभाई पांचोली या दोन जणांची नियुक्ती केली आहे. प्रश्न 20, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण NFRAचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे नितीन गुप्ता यांची. प्रश्न 21 पाहूया. आशियाई विकास बँकेत ADB भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे एल सत्य श्रीनिवास यांची. प्रश्न 22, Kho Kho federation of India KKFIचे अध्यक्ष म्हणून कोणाची पुन्हा निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुधांशू मित्तल यांची. प्रश्न 23, अनुतीन चरणवीराकुल कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे थायलंड देशाचे. प्रश्न 24 पाहूया. लुईस मॉन्टेनेग्रो यांची पुन्हा कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे पोर्तुगाल देशाच्या. प्रश्न 25, भारतीय बॉक्सिंग महासंघाचे BFI अध्यक्ष म्हणून सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे अजय सिंग यांची. प्रश्न 26, सुकन्या सोनोवाल यांची Commonwealth Youth Peace of Ambassador म्हणून निवड झाली आहे, ती कोणत्या राज्याची आहे? तर त्याचं उत्तर आहे आसाम राज्याची. प्रश्न 27 पाहूया. नेपाळच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुशीला कार्की यांची. प्रश्न 28, 2025मध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे व्ही नारायण हे. प्रश्न 29, अजय कुमार भल्ला यांनी 22वे कोणत्या भारतीय राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? तर त्याचं उत्तर आहे नागालँड राज्याचे. प्रश्न 30 पाहूया.
संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या 80व्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे ॲनालेना बेअरबॉक यांची. प्रश्न 31, भारतीय सौर ऊर्जा महामंडळ SECIच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे आकाश त्रिपाठी यांची. प्रश्न 32, संसद टीव्हीचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्पल कुमार सिंग यांची. प्रश्न 33 पाहूया. अंतर्गत बाबी हाताळण्यासाठी नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार NSA म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे अनिश दयाल सिंग यांची. प्रश्न 34, फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी कोणाची पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे? तर त्याचं उत्तर आहे सेबास्टिन लेकोर्नू यांची. प्रश्न 35, दिल्लीचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर त्याचं उत्तर आहे रेखा गुप्ता आहे. प्रश्न 36 पाहूया. प्रवीण कुमार यांची कोणत्या निमलष्करी दलाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे ITBP दलाचे. तुमच्यासाठी प्रश्न आहे, ITBPचा फुल फॉर्म कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रश्न 37, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे EAC PM अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे एस महेंद्रदेव यांची. प्रश्न 38, UN वुमनच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर सीमा बाहोस यांची. प्रश्न 39 पाहूया. भारतीय लष्कराचे नवीन उपसेना प्रमुख म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग यांची. प्रश्न 40, न्यू डेव्हलपमेंट बँक NDB मध्ये उपाध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे राजीव रंजन यांची. प्रश्न 41, जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्थेचे WADA अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे विटोल्ड बांका यांची. प्रश्न 42 पाहूया. न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे? तर त्याचं उत्तर आहे मुंबई उच्च न्यायालयाचे. प्रश्न 43, कॅनडामध्ये भारताचे उच्चायुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे दिनेश के पटनायक यांची. प्रश्न 44, LICचे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक MD म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे आर दोराई स्वामी यांची. प्रश्न 45 पाहूया.
लिथुआनियाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे इंगा रुगिनिने यांची. प्रश्न 46, Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे सुनील जयवंत कदम यांची. प्रश्न 47, जोनास गाहर स्टोर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर त्याचं उत्तर आहे नॉर्वे देशाचे. प्रश्न 48 पाहूया. ICCचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे संजोग गुप्ता यांची. प्रश्न 49, राष्ट्रीय शेअर बाजार NSEचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे इंजेती श्रीनिवास यांची. प्रश्न 50, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे सबिता भंडारी यांची. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत हे. 2025चे महत्त्वाच्या ज्या नियुक्त्या झाल्या होत्या त्या आज आपण घेतलेल्या आहेत. येत्या पोलीस भरतीमध्ये किंवा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. असेच व्हिडिओ रोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.